Shree Swami Samarth. स्वामी भक्त हो, आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो. आपण दररोज देवपूजाही करत असतो. पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. तर ते छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फल मिळते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. पटापट होईल तशी कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर ती जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकतो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी. खरे सांगायचं झालं तर आपण जे देवपूजा करतो, आपल्याला या पूजेचं संपूर्ण ज्ञान पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे पालन हे केले पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी ध्यानात धरून पूजा करत असेल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ का मिळत नाही, किंवा तुमच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात का? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत चुकीने करायच्या राहून जातात. तर या गोष्टीत कोणत्या, तसेच देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहू असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. दीप प्रज्वलन सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रचलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण हे आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करायच्या अगोदर दिवा हा लावून घ्यायचा. तुम्ही दिवा हा शेवटी लावता ना, तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही देवपूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता कित्येक जण गावाकडे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन घ्या आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे.
काहीतरी चुकून आपल्याकडून कळत न कळत अशा चुका होत असतात आणि त्याचे देखील दोष आपल्याला लागतात, आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले आंघोळीचे किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एक मोठी कटोरी किंवा एक तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो, सगळे देव त्यांच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्हाला देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटात काढून घ्या. त्यानंतर तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे, कटोरी कुठलंही भांडं असू द्या, डाव्या हातात देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातावर मूर्तीवर सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर त्या गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी घाला. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कापडावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुमच्या पूजेत ठेवा आणि पाटावर ताट ठेवून मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसं करायचं नाही. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळायला पाहिजे. या हेतूने देवपूजा ही करायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेले पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जाते, तर आपल्याला चुकूनही हे चूक करायची नाही. तुळशी एक पवित्र देवी आहे, एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता हे आंघोळ घातलेले देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यांना तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी सर्व तुम्हाला ओतायचे आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचे नाही किंवा तुमचा वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्याही नसतील, तर अशा वेळेस त्यांनी फ्लॅट खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे झाड असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही, तर मग अशांनी ज्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला या देवांच्या पाण्याचं पवित्रही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणते घ्यायचे, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही, आंघोळ करून घ्या, तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचे आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचे आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-5 दिवस येत नाही किंवा 8 दिवसांनी पाणी येते त्यांनी काय करायचे व त्यांनी कसे हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचे, तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशी किंवा भांड्यामध्ये, हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला करून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्या पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचे, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी आणि त्या नळाचे पाणी काढून टाकायचे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून त्या पाण्यामध्ये तुम्ही देवांना अंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला विना आंघोळीचे देवासाठी पाणी भरून ठेवायचे नाही किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेला किंवा पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर ते तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुले वाहतो ही फुले सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही.
ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुले खड्डा करून पुरू शकता. म्हणजेच बघा त्याचे निर्मूल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचरा कधीही टाकायचे नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागू शकतात. देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या जेवढ्या समजून घेईल तेवढंच चांगलं आहे. आपल्याला हे पवित्र राखायचं आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहे. यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचे असते का? तर नाही. मग देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल आपल्याकडे असेल तर ते लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याकडे कधीही चुकून ही हळदी कुंकू लावायचे नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचेही दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. जो पांढरा भस्म असतो ना, चंद असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अभिरुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा ज्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचे नाही, तर अष्टगंध लावायचा आहे. छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपली भरून कचऱ्यात टाकून देतात. असं करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण जी धूप लावलेली आहे ती राख तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग तसेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्यांचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते. यामुळे आपल्याला दोष लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुल आपल्याला अर्पण करायची नाही. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालते, पण कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायचे नसतात. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुले देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत. ती फुले तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुले, वास घेतलेली फुले चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी कसं असतं ना, लहान मूल असतं की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच कुलदेवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फूल वाहताना ती कधीही हातात घेऊन व्हायची नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुलं वाहिली पाहिजे. बघा, अशावरच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण कळत न कळत आपल्याकडून त्या घडत असतात आणि त्यामुळे हे दोष आपल्याला लागतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले. आता काही मंदिर आहेत जागेअभावी वरती असते किंवा उंच टांगलेले असतात, त्यांनी उभा राहूनही देवपूजा करताना पायाखाली थोडेसे असं म्हणून आसन घ्यावं तरी चालेल. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरामध्ये वरती अडकवलेले देवघर असावं की नसावं, परंतु जागेअभावी तुम्ही देवघर वरती अडकवून ठेवू शकता, काही दोष लागत नाहीत. Shree Swami Samarth. धन्यवाद.